नमस्कार दादा रणजित बोलतोय बोला बोला काय ना ऍडमिट केलेलं आहे अजून एक महिना लागला ऑपरेशनला हि तर मध्ये आहे एक पण तपासण्या वगैरे चालू आहेत आता फोन एवढ्यासाठी केला तर दादा कि धरण भरून खाली नदीत पाणी सोडलंय पण कॅनलला पूर्ण क्षमतेने काय पाणी सोडत नाहीत ठीक आहे मी कॅनलो पाणी सोडवलो आणि सगळ्या बाकीच्या लिफ्ट सुद्धा चालू करून सगळे तलाव वगैरे सगळे भरून घेतले ताबडतोब सांगतो तुझा फोन ठेवला की सांगतो आणि दादांना देतो एक मिनिट बोला हे आता ह्याच्याकडे असेल ना दादांना देतो नाही नाही एक के, एक के, मिनिट थांब खांडेकर म्हणून एसी आहेत नाही नाही सी कोण आलंय तिथं सी धुमाळ नाही धुमाल इकडे आला इडी आहे मला वाटतं धुमाळच्या जागी धुमाळच्या अंडर येत होत ना ते हो पूर्वी धुमाळच्या अंडरच मग चोपडे आलाय तिथं हा चोपडे बायाकडे होता पुण्याला तो हो हो मी सांगतो त्याला दादांना देतो एक मिनिट हा हा दादा नमस्कार हा दादा, दादा नमस्कार आता सांगितलं रणजित न सगळं तुम्ही पहिली तब्येतीची काळजी घ्या मी आता लगेच चोपडे आपले पूर्वी पुण्यामध्ये एसी होते ते धुमाळच्या जागी आले धुमाळला इकडे पुण्यामध्ये घेतलाय तर मी चोपड्याला सांगतो कॅनॉल फुल सोडायला सगळे लिफ्ट चालू लिफ्ट चालू करून तळीबिळी सगळी नदीला पन्नास हजार पाणी सुटलंय मी लगेच सांगतो तुमचा फोन बंद झाले झाल्या सांगतो होय होय बरं म्हणजे ठीक आहे ठीक आहे सगळं चांगलं होईल आपण सगळ्याच चांगलं केलं आहे चांगलं होईल आपण तशी अपेक्षा धरायला हरकत नाही ओके ओके ओके